नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या जाहिराती आलेल्या आहेत, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आपण आपल्या कामाला लागलेलो आहोत. म्हणजेच फिजिकलची तयारी असेल किंवा लेखी परीक्षेची तयारी, या दोन्ही कामांसाठी आपण लागलेलो आहोत. तर यामध्ये जे आपल्याला अभ्यासावयाचे घटक आहेत पोलीस भरतीमध्ये, तर त्यामध्ये आहेत चार घटक आहेत. त्यामध्ये generalknowledge आहे, त्याचबरोबर मराठी आहे, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित असा चार भागांमध्ये आपला हा अभ्यासक्रम डिवाइड केलेला आहे. तर आज आपण जनरल नॉलेजच्या संदर्भामध्ये आपल्या परीक्षेसाठी उपयुक्त असणारं एक महत्त्वाचं पुस्तक आणि त्याची ओळख करून घेणार आहोत. याची ओळख आपण या पुस्तकाची परिचय आपल्याला यापूर्वीच झालेला आहे. जे पूर्वी पोलीस भरतीचा अभ्यास करत होते त्यांच्यासाठी हे पुस्तक परिचितच आहे, परंतु नव्याने जे पर-, पोलीस भरतीचा अभ्यास करत आहेत तर त्यांच्यासाठी जनरल smallest general knowledge नावाचं जे पुस्तक आहे vinayakghayal सरांचं आणि ksagar प्रकाशनाद्वारे प्रकाशित हे पुस्तक आहे. या पुस्तकाची ही सत्तेचाळीसावी आवृत्ती आहे आणि ही सत्तेचाळीसावी पुनर्मुद्रित आवृत्ती आहे. पुनर्मुद्रित आवृत्ती म्हणजे काय, तर ज्यावेळेस पोलीस भरतीच्या जाहिराती यायला सुरुवात झाली तर त्यावेळेस सरांचं म्हणजेच vinayakghayal सरांचं अठ्ठ्याहत्तर प्रश्नपत्रिका पोलीस भरती संदर्भातील जे आहे तर त्या अठ्ठ्याहत्तर प्रश्नपत्रिका हे पुस्तक यामध्ये स्पष्टीकरण त्याचबरोबर पूर्वीच्या प्रश्नपत्रिका असा दोन्हींचा समावेश असणाऱ्या पुस्तकाचं काम चालू होतं. आणि नेमकं त्याच वेळेस पोलीस भरतीची जाहिरात आली आणि अनेक विद्यार्थ्यांकडून या पुस्तकाची मागणी होऊ लागली, smallest general knowledge. आणि नेमकं त्यावेळेस हे पुस्तक संपलेलं होतं, तर मग विद्यार्थ्यांची मागणी लक्षात घेता या पुस्तकाची सत्तेचाळीसावी पुनर्मुद्रित आवृत्ती काढण्यात आलेली आहे. प्रकाशनाच्या नियोजनाप्रमाणे सरांचा आता एकशे एक प्रश्नपत्रिका आपल्या पोलीस भरतीच्याच, तर त्याचं काम चालू आहे. तर त्यानुसार हे पुस्तक जून किंवा जुलै महिन्यामध्ये येणार होतं, परंतु विद्यार्थ्यांच्या मागणीमुळे हे पुस्तक लवकरात लवकर म्हणजेच आता काढण्यात आलेलं आहे. त्याची पुनर्मुद्रित आवृत्ती ही काढण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्यांच्याकडे या पुस्तकाची सत्तेचाळीसावी आवृत्ती आहे तर त्यांनी हे पुस्तक घ्यायचं नाहीये, पण ज्यांच्याकडे या पुस्तकाची सत्तेचाळीसावी आवृत्ती नाहीये तर त्यांच्यासाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. आणि यामध्ये जरी ही सत्तेचाळीसावी पुनर्मुद्रित आवृत्ती असेल तरी सुद्धा यामध्ये नंतरच्या काळामध्ये झालेले जे चालू घडामोडींच्या संदर्भातील अपडेट्स असतील किंवा झालेले बदल असतील तर ते या पुस्तकाच्या सुरुवातीच्या पानांमध्ये देण्यात आलेले आहेत, जेणेकरून आपल्याला त्यांचा देखील फायदा आपल्या परीक्षेसाठी होणार आहे.
तर या पुस्तकाचा आपल्या पोलीस भरतीसाठी उपयोग कसा आहे ते आपण पाहूया आणि त्यानंतर यामध्ये नव्याने कोणत्या कोणत्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत. मग आपल्याला असा प्रश्न पडू शकतो की आमच्याकडे सत्तेचाळीसावी जुनी आवृत्ती आहे, मग आपल्याला या नवीन अपडेट्स कशा मिळतील? तर त्याची सुद्धा तुम्ही काळजी करू नका, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपलं जे vinayakghayalstudy नावाचं चॅनल आहे तर त्या चॅनलच्या माध्यमातून यामध्ये झालेले बदल असतील, चालू घडामोडी संदर्भातील जे बदल आहेत तर ते आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले जातील, काही डिस्क्रिप्शनमध्ये दिले जातील. झालेल्या बदलांवरती आपण व्हिडिओ करणार आहोत, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ते बदल पोहोचणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्याची देखील काळजी करू नका. आता या पुस्तकाचा आपल्या परीक्षेसाठी नेमका उपयोग काय आहे ते पाहूया. तर जनरल नॉलेज या घटकांतर्गत नेमके कोणते कोणते उपघटक येतात यावरती आपण या चॅनलवरती व्हिडिओ केलेला आहे, तर तो व्हिडिओ आपल्याला I button किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो पण पाहून घ्या. म्हणजे आपल्याला जनरल नॉलेजचा सिलेबस काय आहे ते देखील क्लिअर होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला त्या घटकांची तयारी कशी करायची हे देखील क्लिअर होणार आहे. त्यामुळे आपण व्हिडिओ पाहावा जेणेकरून आपल्याला जनरल नॉलेजचा अभ्यास कसा करायचा हे लक्षात येईल. आता या पुस्तकामध्ये आपल्या पोलीस भरतीच्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत किंवा महत्त्वाच्या बाबी कोणते कोणते घटक महत्त्वाचे आहेत ते पाहूया. तर जनरल नॉलेज या घटकांतर्गत आपल्याला महत्त्वाचे तीन घटक किंवा तीन बाबींवरती अभ्यास करायचा असतो किंवा तीन बाबींवरती आपलं लक्ष केंद्रित करायचं असतं, ते म्हणजे जग, त्यानंतर आपला भारत देश आणि आपला महाराष्ट्र. या तीन बाबींवरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं असतं. मग त्यामध्ये जगाच्या संदर्भातील इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, पंचायत राज असेल, त्यानंतर जगाची अर्थव्यवस्था, कृषीविषयक बाबी असतील, या सगळ्या गोष्टी जगाच्या संदर्भात, भारताच्या संदर्भात आणि महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये आपल्याला अभ्यासावयाच्या आहेत. मग आपण जर या पुस्तकाच्या अनुक्रमणिकेचा जर भाग पाहिला किंवा अनुक्रमणिका पाहिली तर यामध्ये आपल्याला काय काय दिसतं? तर पहिलं प्रकरण आहे आपला भारत. मग यामध्ये भारताच्या महत्त्वाच्या नोंदी असतील, आंतरराष्ट्रीय भूसीमा, घटक राज्य आणि राजधान्या, यावरती आपल्याला हमखास प्रश्न विचारलेलाच असतो. त्यानंतर संघराज्य प्रदेश असेल, त्यांच्या राजधान्या असतील, नवीन घटक राज्यांची निर्मिती, त्यानंतर भारताच्या संदर्भातील विशेष माहिती ज्यावरती आपल्याला हमखास प्रश्न विचारले असतात, विविध मानचिन्हे कोणती कोणती, भारतातील प्रमुख जमाती, स्थलांतरित शेती प्रकार असतील, भारतातील सर्वप्रथम विशेष माहिती, प्रसिद्ध ठिकाणे, भारतातील ज्योतिर्लिंग, त्यानंतर भारताच्या संदर्भातील नृत्य आणि नर्तक असतील, आदिवासी नृत्य असतील, त्यानंतर विविध फळांच्या जाती हा कृषीच्या संदर्भातील घटक आहे, दूरदर्शन, प्रमुख वृत्तसंस्था, प्रमुख राष्ट्रीय उद्याने हे भारताच्या संदर्भातील झालं. त्यानंतर आपला महाराष्ट्र, यामध्ये आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असणारे सध्याचे जिल्हे, त्यानंतर नवीन जिल्ह्यांची निर्मिती, नगरपालिका, महानगरपालिका, प्रशासकीय विभाग कोणते कोणते आहेत, महाराष्ट्रातील तालुके, शिखरे, आणि आपल्याला ही पोलीस भरती जी आहे ते जिल्हानिहाय होणार असल्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या संदर्भातील माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यामुळे तालुके आणि त्या तालुक्यांची वैशिष्ट्ये कोणती कोणती आहेत, प्रमुख शिखरे मग ती कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, डोंगर आणि टेकड्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, प्रमुख पठारे कोणत्या जिल्ह्यात आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत म्हणजेच पंचायत राजचा जो भाग आहे, त्यानंतर जलदुर्ग असतील, समुद्रातील किल्ले, महत्वाची बेटे, अष्टविनायकाची तीर्थक्षेत्रे, म्हणजे हे त्या त्या जिल्ह्याच्या अनुषंगाने आपल्याला यावरती प्रश्न विचारलेले असतात. त्यामुळे महाराष्ट्राचा अभ्यास करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे, कारण जिल्हानिहाय परीक्षा होणार असल्यामुळे. त्यानंतर भारताची राज्यघटना, मग राज्यघटनेवरती देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. महत्त्वाच्या नोंदी कोणत्या कोणत्या, राज्यघटनेतील अनुसूची किंवा परिशिष्ट आपण त्याला म्हणतो, राज्यघटनेतील महत्त्वाचे कलमे, मूलभूत हक्क कोणते आहेत, किती आहेत, मार्गदर्शक तत्वे, त्यानंतर मूलभूत कर्तव्य कोणती कोणती आहेत, अखिल भारतीय सेवा, त्यामध्ये केंद्रीय सेवा, राज्य सेवा, भारतीय भाषा, महत्त्वाच्या घटना व दुरुस्त्या, असे वेगवेगळे घटक जे आहेत आणि आपल्या परीक्षेसाठी उपयुक्त असणारे घटक या पुस्तकामध्ये अंतर्भूत आहेत. त्यानंतर इतिहास, मग इतिहासामध्ये आपल्याला भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास आणि जगाचा इतिहास या या तिन्ही बाबी या प्रक-, या प्रकरणामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत. त्यामध्ये मग भारतातील महत्त्वाचे धर्म, जैन धर्म असेल, बौद्ध धर्म, शीख धर्म, त्यानंतर वैदिक संस्कृती, सिंधी सिंधू संस्कृती, प्राचीन भारतातील महत्त्वाच्या घडामोडी असतील, तसेच मध्ययुगीन भारतीय राजवटी आहेत, त्यानंतर भारताच्या स्वातंत्र्याचा इतिहास आहे, मग त्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीच्या काळातील राष्ट्रीय काँग्रेसची विविध अधिवेशने, अठराशे सत्तावन्नच्या उठावातील नेते, प्रमुख क्रांतिकारक, समाजसुधारक, त्यांचा जन्म, मृत्यू, त्यांचं कार्य, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, संघटना, ब्रिटिशांनी केलेले सुधारणा कायदे असतील. त्यानंतर जगाचे प्रमुख नैसर्गिक विभाग, प्रमुख वन प्रकार, उदरनिर्वाह शेती प्रकार, हे झालं जगाच्या संदर्भातल्या गोष्टी यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. त्यानंतर जगाच्या संदर्भातील आणखीन बाबी कोणत्या, पृथ्वीवरील खंडभाग, भूखंडांचा नकाशा, विविध खंडातील प्राकृतिक विशेष, प्रमुख महासागरे, महासागरातील गर्ता, बेटे, त्यानंतर प्रमुख सरोवरे, जगातील प्रमुख नद्या, प्रमुख धबधबे, त्यानंतर जगातील प्रमुख जमाती कोणत्या कोणत्या आहेत, प्रमुख देशांच्या वृत्तसंस्था, त्यानंतर नवी नावे देशांची किंवा राजधान्यांची बदललेली नावे असतील, जगातील सर्वात पहिले, जगातील काही प्रसिद्ध संबोधने असतील, हे सगळ्या बाबी आपल्याला या प्रकरणामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. त्यानंतर सामान्य विज्ञान, विज्ञानामध्ये मग आपल्या मानवी शरीराची विशेष माहिती, दाताचे प्रकार, शरीर, हाडे आणि स्नायू, त्याचबरोबर मानवी शरीराची महत्त्वाची विकरे कोणती कोणती आहेत, जीवनसत्वे, त्यानंतर विविध रोग आणि त्यासंबंधीचे अवयव आहेत, हे सगळे विज्ञानामध्ये अंतर्भूत आहेत. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था आणि कृषी विशेष, यामध्ये देखील भारताच्या संदर्भातली बँकिंग प्रणाली कशी आहे, रुपयाचे अवमूल्यन म्हणजे काय, वित्त आयोग, आर्थिक नियोजन, त्याचबरोबर आता सध्याचा असलेला नीती आयोग, भारतातील कृषी हंगाम कोणते कोणते आहेत, मग कोणत्या हंगामामध्ये कोणती पिकं घेतली जातात, या सगळ्या गोष्टी यामध्ये आपल्याला थोडक्यात दिलेल्या आहेत, जेणेकरून आपण परीक्षेची योग्य पद्धतीने तयारी करू शकू. त्यानंतर मग चालू घडामोडींच्या संदर्भामध्ये देखील आपल्याला यामध्ये दिले केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या विविध योजना, अभियान, प्रकल्प यावरती देखील आपल्याला हमखास प्रश्न विचारलेले असतात, कारण एखादी योजना चर्चेत असते, मग त्या योजनेच्या संदर्भात आपल्याला ही योजना कोणाशी संबंधित आहे, त्यानंतर या योजनेचे फायदे कोणाला मिळणार आहेत किंवा या योजनेचं स्वरूप काय आहे, अशा प्रकारे आपल्याला योजनांवरती प्रश्न विचारलेले असतात. त्यानंतर पुरस्कार व सन्मान, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार, चालू घडामोडी या घटकांतर्गत आपल्याला या उपघटकावरती प्रश्न विचारलेले असतात. त्यामध्ये साहित्य अकादमी पुरस्कार असतील, त्यानंतर भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार, दादासाहेब फाळके, त्यानंतर लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार, जनस्थान पुरस्कार, त्यानंतर राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार यावरती आपल्याला हमखास प्रश्न विचारलेलेच असतात. आणि मग या सर्व बाबी या पुस्तकामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. फिल्मफेअर पुरस्कार असतील, त्यानंतर ऑस्कर पुरस्कार, आंतरराष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार आणि महाराष्ट्रातील महत्त्वाचे पुरस्कार हे या प्रकरणामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. त्यानंतर क्रीडा क्षेत्र आणि क्रीडाविषयक चालू घडामोडी आणि क्रीडाविषयक generalknowledge या प्रकरणामध्ये देण्यात आलेलं आहे. तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदा, बैठका आणि संमेलने हे आपल्याला माहीतच आहे. मग अशा प्रकारच्या वेगवेगळ्या परिषदा, मग त्यामध्ये आपल्या भारताचं नेतृत्व कुणी केलं, कुठे झाल्या, कधी झाल्या, ती कितवी परिषद होती, या सगळ्यांची माहिती आपल्याला आंतरराष्ट्रीय परिषदा, बैठका आणि संमेलने यामध्ये देण्यात आलेले आहे. त्यानंतर विविध अहवाल आणि निर्देशांक यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. महत्त्वाच्या समित्या, महत्त्वाचे दिवस, वर्ष, दशके, प्रसिद्ध व्यक्ती आणि त्यांचे संबोधने, उपनाम आणि त्यांना दिलेल्या पदव्या, नवीन पुस्तके, पुस्तकावरती किंवा साहित्यकृतीवरती देखील आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. त्याचबरोबर लघुरूपे किंवा संज्ञा आणि त्यांचा विस्तार, विविध उच्च पदस्थ, त्यामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्यस्तरीय, मग यामध्ये केंद्रीय उच्च पदस्थ असतील, त्यानंतर संसदीय उच्च पदस्थ असतील, सैन्य दलातील उच्च पदस्थ, घटक राज्यांचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री, त्यानंतर महाराष्ट्रातील उच्च पदस्थ, त्यामध्ये मग महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ असेल, महाराष्ट्रामध्ये असणारे विविध आयोग, समित्या, त्यांचे अध्यक्ष, या सगळ्यांची माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये देण्यात आलेली आहे. तसेच आंतरराष्ट्रीय उच्च पदस्थ त्यांच्या संदर्भातील देखील माहिती देण्यात आलेली आहे. हे झालं आपल्या जनरल नॉलेजचा भाग आणि या पुस्तकामध्ये अंतर्भूत असलेल्या आपल्या परीक्षेसाठी या सर्व बाबी यामध्ये अंतर्भूत आहेत. म्हणजेच आपल्याला ज्या गोष्टींचा अभ्यास करावायचा आहे त्या सगळ्या गोष्टी, मग इतिहास असेल, भूगोल असेल, पंचायत राज असेल किंवा चालू घडामोडी असतील, या सगळ्या सामान्य ज्ञान या घटकामध्ये येणाऱ्या सर्व गोष्टी आपल्याला या पुस्तकामध्ये देण्यात आलेल्या आहेत.
त्याचबरोबर आपल्याला वेळोवेळी चालू घडामोडीच्या संदर्भातील अपडेट्स आपण या पुस्तकाच्या माध्यमातून तर देतोच, त्याचबरोबर झालेले बदल जे आहेत ते आपण या चॅनलच्या माध्यमातून देखील देत असतो. आता यामध्ये जे नवीन पानं ऍड केलेले आहेत म्हणजे जे अपडेट ऍड केलेले आहेत तर ते पाहूया. तर यामध्ये आपल्याला नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस आता नवीन नव्याने झालेले आहेत तर ते ऍड केलेले आहेत. त्यानंतर अठरावी लोकसभा निवडणुका, आगामी होणाऱ्या निवडणुका आहेत तर त्यांच्या झालेलं वेळापत्रक, मग या वेळापत्रकानुसार कधी कधी निवडणुका होणार आहेत, मग महाराष्ट्रामध्ये मग कधी कधी निवडणुका होणार आहेत, त्यांचा निकाल कधी लागणार आहे, यावरती देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या निवडणुकांच्या संदर्भातील सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच पद्म पुरस्कार दोन हजार चोवीस सव्वीस जानेवारीला जाहीर झालेले पद्म पुरस्कार त्यांची सविस्तर माहिती, भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्कारामध्ये मानकरी कोण कोण आहेत, त्यानंतर कोणाकोणाला हा पुरस्कार मिळाला, त्याचबरोबर पद्मश्री पुरस्कार, त्यानंतर महत्त्वाचे पुरस्कार जे बदल झालेले आहेत तर दिलेले आहेत. त्यामध्ये बुकर पुरस्कार आहे, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, त्यानंतर नटवर्य प्रभाकर पणशीकर जीवन गौरव पुरस्कार असेल, हे, हे सर्व पुरस्कार यामध्ये नव्याने ऍड करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर क्रीडाविषयक चालू घडामोडी, यामध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असेल, त्याचबरोबर खेळामधील उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जाणारा अर्जुन पुरस्कार त्याची माहिती दिलेली आहे. हा किती खेळाडूंना मिळालेला आहे, त्या खेळाडूंची नावं, त्यानंतर त्यांचे क्रीडा प्रकार दिलेले आहेत. तसेच उत्कृष्ट क्रीडा प्रशिक्षकासाठी दिला जाणारा पुरस्कार असेल, त्यानंतर शहाण्णवे ऑस्कर पुरस्कार, आपण अनुक्रमणिकेमध्ये पंच्याण्णवे ऑस्कर पुरस्कार पाहिले होते, आता हे शहाण्णवे ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस ला डिक्लेअर झालेले आहेत, तर त्यांची माहिती देखील आपल्याला एका टेबल फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे. यावरती आपल्याला प्रश्न देखील सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता असेल, अभिनेता कोण, त्यानंतर अभिनेत्री कोणती, दिग्दर्शक कोण, सगळ्यात जास्त पुरस्कार कोणत्या, अ, सिनेमाला किंवा सर्वोत्कृष्ट चित्रपटाला मिळालेले आहेत, असेच प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे हे टेबल फॉर्मॅटमध्ये आपल्याला दिलेलं आहे. त्याचबरोबर ऑस्ट्रेलियन ग्रँड स्लॅम खुल्या टेनिस स्पर्धांचे मानकरी दोन हजार चोवीसचे, त्यानंतर वेगवेगळे पुरस्कार आणि त्या पुरस्काराची रक्कम जे आता बदल झालेले आहेत या रकमेमध्ये, तर ही सुधारित रक्कम देखील आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आणि यावरती आपण व्हिडिओ देखील करणार आहोत. महत्त्वाच्या परिषदा दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या महत्त्वाच्या परिषदा या देखील दिलेल्या आहेत. एकोणसत्तरावे फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस, त्यानंतर संसदेची रचना कशी आहे, सहासष्टावे ग्रामी पुरस्कार दोन हजार चोवीस, आता झालेल्या दोन हजार चोवीसच्या सौंदर्य स्पर्धा त्यांची माहिती यामध्ये दिलेली आहे. म्हणजे या सर्व बाबी यामध्ये आपल्याला समाविष्ट केलेले आहेत आणि यांचा उपयोग आपल्या परीक्षेसाठी होणार आहे. त्यामुळे हे पुस्तक आपल्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. ज्यांच्याकडे या पुस्तकाची नवीन आवृत्ती नाही तर त्यांच्यासाठी आपण या चॅनलच्या माध्यमातून या सर्व घटकांवरती व्हिडिओ करणार आहोत. आणि ज्यांच्याकडे हे पुस्तक नाहीये तर त्यांनी हे पुस्तक आवर्जून घ्यावं, जेणेकरून आपला आपला जो जनरल नॉलेजचा जो भाग आहे तर तो या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच अंशी क्लिअर होणार आहे. म्हणजेच आपल्याला जर चालकसाठी वीस मार्क जनरल नॉलेजला असतील किंवा इतर जे सर्वसामान्य पोलीस भरती आहे तर त्यासाठी जे पंचवीस मार्क असणार आहेत त्यापैकी आपल्याला वीस पैकी अठरा ते एकोणीस मार्क आपण मिळवू शकतो. त्याचबरोबर आपण सर्वसाधारण पोलीस भरतीमध्ये आपण पंचवीस पैकी सर्वसाधारणपणे तेवीस ते चोवीस मार्क्स या पुस्तकाच्या माध्यमातून मिळवू शकतो. तसेच आपण या चॅनलच्या माध्यमातून देखील आपल्या पोलीस भरतीसाठी सर्व विषयांचे म्हणजेच मराठी असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, अंकगणित असेल किंवा generalknowledge असेल या सर्व घटकांवरती देखील आपण व्हिडिओ करणार आहोत. त्यामुळे आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील पोलीस भरतीच्या संदर्भातील असतील किंवा इतर सर्व परीक्षांच्या संदर्भातील स्पर्धा परीक्षांसाठी तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच हे पुस्तक इतर परीक्षांसाठी देखील अतिशय उपयुक्त पुस्तक आहे. यामध्ये generalknowledge plus chalughdamodi या दोन्ही गोष्टी अंतर्भूत असल्यामुळे आणि वेळोवेळी आपण त्याचे अपडेट्स देखील देत असतो, त्यामुळे हे पुस्तक आपल्यासाठी सर्व परीक्षांसाठी उपयुक्त आहे. आपण जर घेतलं नसेल तर नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.